कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितां नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, मेष ते मीन या 12 राशींचे साप्ताहिक राशिभविष्य दिनांक 21 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर 2025. सर्वप्रथम मी तुमची सगळ्यांची क्षमा मागतो की दरवेळेप्रमाणे ह्या वेळेला हा व्हिडिओ गुरुवारी किंवा शुक्रवारी अपलोड करतो, परंतु तब्येत ठीक नसल्यामुळे मला ते शक्य झालं नाही. त्याबद्दल तुमची सगळ्यांची क्षमा मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की योग्य वेळात मी तुम्हाला राशी भविष्याचा व्हिडिओ देऊ शकलो नाही. तसेच तुम्हाला सगळ्यांना मी आवाहन करतो की ज्यांनी आमचं चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कॉमेंट नक्की करा. कारण माझ्या लक्षात आलेलं आहे की आत्तापर्यंत ज्या ज्या वेळेला मी तुम्हाला आवाहन केलेलं आहे की माझं चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा, त्या त्या वेळेला तुम्ही त्याला चांगला प्रतिसाद देऊन माझ्या प्रत्येक आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन शेकडो सबस्क्रायबर माझे वाढलेले आहेत, कॉमेंट देखील तुम्ही केलेले आहेत आणि व्हिडिओ लाईक करून शेअर देखील केलेले आहेत. म्हणून कृपया विनंती करतो की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. मेष ते मीन या 12 राशींचे साप्ताहिक राशिभविष्य. येणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आजपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि आज सकाळीच हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तब्येत ठीक नसल्यामुळे 4 दिवसापूर्वी हा व्हिडिओ रेकॉर्ड करून मी अपलोड करू शकलो नाही. तर जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट नक्की करा. मेष रास. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा विविधतांनी भरलेला असणार असून करिअर, व्यवसाय, नातेसंबंध आणि आरोग्य ह्या सर्वच अंगांनी काही महत्त्वपूर्ण घडामोडी ह्या आठवड्यात होऊ शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राची स्थिती तुमच्या कार्यक्षेत्रात नवीन उमेद आणि आत्मविश्वास निर्माण करेल. कामात नवीन प्रयोग करायची संधी मिळेल, परंतु जरा घाईगडबड केल्यास चुका होण्याची शक्यता आहे, तेव्हा संयम राखा, त्याची आवश्यकता आहे. नोकरीत असणाऱ्यांना ह्या आठवड्यात वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी मिळू शकते. तुमच्या परिश्रमाला ओळख मिळेल, पण त्याचबरोबर अधिक कामाचा ताणही वाढणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांनी ग्राहकांशी व्यवहार करताना पारदर्शकता ठेवावी. आठवड्याच्या मध्यास मोठा व्यवहार हातात येईल, मात्र कागदपत्रे नीट तपासूनच त्यावर सही करावी.
आर्थिकदृष्ट्या पैशाच्या बाबतीत हा आठवडा थोडा अस्थिरता निर्माण करू शकतो. अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः घरगुती दुरुस्ती, प्रवास किंवा वैद्यकीय खर्चामुळे तुमचे बजेट कोलमडू शकते, तेव्हा त्याचं योग्य नियोजन करा. गुंतवणुकीच्या बाबतीत आठवड्याच्या उत्तरार्धात थोडे स्थिरता दिसेल. शेअर बाजारातील गुंतवणूक करताना मात्र सावधगिरी बाळगा. प्रेमसंबंधात असलेल्या Mesh राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आपल्या जोडीदाराकडून अधिक वेळ आणि लक्ष मिळेल. मात्र कधीकधी अहंकार किंवा चुकीच्या बोलण्यामुळे तुमच्यामध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात, तेव्हा वादापासून दूर राहा आणि संवाद साधा. विवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा ताणतणावाचा असू शकतो, पण आठवड्याच्या शेवटी तुमचं नातं अधिक भक्कम होणार आहे. कुटुंबात एखादा धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रम ह्या आठवड्यात होऊ शकतो. आरोग्यदृष्ट्या तुम्ही या आठवड्यात सतर्क राहणं गरजेचं आहे. विशेषतः पित्त किंवा डोकेदुखीचा त्रास तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतो, तेव्हा शक्यतो पित्त वाढू नये ह्याकरता रोज सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्या. अतिश्रमामुळे थकवा जाणवणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. मध्ये ब्रेक घ्या. योग्य आहार व योगाभ्यास केल्यामुळे तुमची तब्येत चांगली राहण्यास मदत होईल. Mesh राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार व गुरुवार. व Mesh राशीसाठी या आठवड्याचा उपाय, दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा रोज 11 वेळेला जप करा. Vrishabh Rashi. वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा समाधानकारक आणि काही प्रमाणात यशकीर्ती देणारा असून सातत्याने केलेल्या प्रयत्नांना ह्या काळात सकारात्मक फलप्राप्ती होणार आहे. मात्र मानसिक अस्थिरता व अनावश्यक चिंता टाळणे गरजेचे आहे. नोकरी करणाऱ्यांना ह्या आठवड्यात कौतुकास्पद प्रगतीची संधी मिळतील. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, त्यामुळे नवे प्रकल्प हाताळण्यास आत्मविश्वास वाढेल. सहकारी मंडळींशी वाद शक्यतो टाळा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा विशेषतः फायदेशीर ठरणार आहे. नवीन करार, नवी गुंतवणूक आणि नवीन बाजारपेठ शोधण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. आठवड्याच्या उत्तरार्धात परदेशी संपर्कातून फायदा होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला असून अचानक आलेली एखादी रक्कम तुम्हाला दिलासा देऊन जाईल. मात्र ती रक्कम गुंतवणूक करा, कारण गुंतवणुकीतूनच तुम्हाला नफा मिळणार आहे. खर्चाचे प्रमाणही थोडेसे वाढणार आहे. विशेषतः मुलांच्या शिक्षणावर, कुटुंबातील गरजांवर विशेष खर्च होईल. कर्ज घेण्याची वेळ आली तरीसुद्धा योग्य नियोजन करूनच कर्ज घ्या. प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा व पारदर्शकता टिकवून ठेवा. लहानशा गोष्टीवरून वादविवाद होणार नाही त्याची काळजी घ्या. संवाद साधा, त्यामुळे वादापासून दूर राहा. विवाहितांसाठी हा आठवडा सौहार्दपूर्ण असणार असून कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे. आईवडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. आरोग्यदृष्ट्या वृषभ राशीच्या जातकांचं आरोग्य ह्या आठवड्यात चांगलं राहणार आहे, परंतु सर्दी, खोकला किंवा त्वचेसंबंधात त्रास होऊ शकतात. तेव्हा योग्य व्यायाम, प्राणायाम आणि हलका आहार यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल.
वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे सोमवार व शुक्रवार. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवी लक्ष्मीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करा आणि ती लहान मुलांना वाटा. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून एकीकडे करिअर आणि दुसरीकडे नातेसंबंधात प्रगती साधणार आहात. तसेच आरोग्य व मानसिक अस्वस्थतेतून त्रास निर्माण होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. योग्य संतुलन राखा. नोकरी करणाऱ्यांना ह्या आठवड्यात वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, मात्र अचानक बदलणाऱ्या परिस्थितीशी तुम्हाला जुळवून घ्यावे लागेल. आठवड्याच्या मध्यास एखादा प्रवास करावा लागू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक जोडण्याच्या नवीन संधी मिळतील. तरीसुद्धा पैशांची देवाणघेवाण करताना सावधगिरी बाळगा. विशेषतः ऑनलाईन व्यवहार करताना योग्य पद्धतीने करा. आर्थिक बाबतीत हा आठवडा मिथुन राशीच्या जातकांना सरासरी असणार असून उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होण्याची शक्यता आहे, पण खर्चावर ताबा ठेवल्यास अडचणी निर्माण होणार नाहीत. एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला नफा मिळू शकतो. कुटुंबियांसाठी केलेला खर्च तुम्हाला एक वेगळे समाधान देऊन जाईल. प्रेमसंबंधात ह्या आठवड्यात आनंदाचे क्षण येतील. आपल्या जोडीदारासोबत नात्यात गोडवा निर्माण होईल. विवाहित जोडप्यांसाठी थोडे मतभेद संभवतात, पण शेवटी संवादाने ते तुम्ही दूर कराल. कुटुंबात एखाद्या नातेवाईकाच्या भेटीमुळे वातावरण आनंदी राहील. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा जपून राहण्याचा असून अतिविचार, निद्रानाश किंवा पचनासंबंधी त्रास या आठवड्यात तुम्हाला होऊ शकतात. तेव्हा ताजी फळे खा, हलका आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे बुधवार व शनिवार. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी लहान मुलांना गोड पदार्थ द्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज 21 वेळेला जप करा. Kark Rashi. कर्क राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संमिश्र परिणाम घेऊन येणारा असून भावनांवर नियंत्रण ठेवणे हेच ह्या काळाचे, ह्या आठवड्याचे मुख्य सूत्र ठरणार आहे. कामकाज, व्यवसाय, आर्थिक स्थिती आणि वैयक्तिक नातेसंबंध या सर्व ठिकाणी शिस्त, संयम व समतोल राखल्यास तुम्ही यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा नवीन नवीन आव्हानांचा असणार असून वरिष्ठांकडून कठीण कामे मिळतील, पण त्यातून तुमची क्षमता व चिकाटी सिद्ध होईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पकतेला महत्त्व मिळेल. काही जणांना पदोन्नती किंवा जबाबदारीत वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा आठवडा आशादायी ठरणार असून नवीन करार, नवीन ग्राहक आणि आर्थिक प्रगतीची चिन्हे दिसतील. परंतु भागीदारांशी गैरसमज होणार नाहीत याबद्दल योग्य ती काळजी घ्या आणि संवाद करा, वादापासून दूर राहा. आर्थिकदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सुरुवातीला आठवडा जरी खर्चिक असला तरी योग्य नियोजन केल्यास तुम्ही आर्थिक बाबतीमध्ये देखील ह्या आठवड्यात यशस्वी ठरू शकाल. कुटुंबासाठी, आरोग्यासाठी किंवा मुलांच्या शैक्षणिक गरजांसाठी या आठवड्यात कुठलाही मोठा खर्च होऊ शकतो, तेव्हा त्याचं योग्य नियोजन करा.
मात्र आठवड्याच्या शेवटी अचानक आलेला नफा तुम्हाला दिलासा देऊन जाणारा ठरेल. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य काळ असून रिअल इस्टेट व शेअर बाजार ह्यामध्ये विचारपूर्वक गुंतवणूक केली तर तुम्हाला नक्की फायदा होईल. कुटुंबात सौहार्द राखणे महत्त्वाचे असून लहान सहान वाद होऊ शकतात, त्यामुळे संवाद साधा आणि वादापासून स्वतःला दूर ठेवा. आईवडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. प्रेमसंबंधात असणाऱ्यांना आनंदाचे क्षण लाभतील, परंतु भावनिक उद्रेकामुळे मतभेद निर्माण होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. विवाहित जोडप्यांनी एकमेकांना वेळ देणे गरजेचे आहे. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा जरी सावधगिरीचा असला तरीसुद्धा सर्दी, खोकला, पोटाचे त्रास आणि रक्तदाबाशी संबंधित समस्या या आठवड्यात वाढणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. पचन सुधारण्यासाठी हलका आहार घ्या. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान व प्राणायाम ह्याचा उपयोग करा. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे पांढरा व क्रीम, शुभवार आहे सोमवार व गुरुवार. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज 21 वेळेला जप करा. सिंह रास. सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा तेज, आत्मविश्वास आणि नवनिर्मितीचा असणार असून तुमच्या व्यक्तिमत्वातील आकर्षण ह्या काळात वाढणार आहे. समाजात मानसन्मान मिळेल, मात्र अतिअभिमान आणि हट्टीपणापासून स्वतःला दूर ठेवा. नोकरी करणाऱ्यांना ह्या आठवड्यात महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. वरिष्ठ तुमच्या मताला मान्यता देतील. काहींना पदोन्नती व आर्थिक लाभाची संधी मिळेल. व्यावसायिकांसाठी आठवडा अतिशय फायदेशीर ठरणार आहे. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी योग्य काळ असून परदेशी संपर्कातून ह्या आठवड्यात तुम्हाला विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी नवा करार होईल. आर्थिकदृष्ट्या आठवडा यशस्वी ठरणार असून जुन्या गुंतवणुकीतून ह्या आठवड्यात उत्तम लाभ मिळेल. एखादा मोठा व्यवहार हातात येईल, मात्र खर्चावर संयम ठेवणे गरजेचे आहे आणि मिळालेला नफा पुन्हा रिइन्व्हेस्टमेंट, पुनर्गुंतवणूक करणं गरजेचे आहे. घरात नवीन वस्तू खरेदी केली जाऊ शकते. कर्ज फेडण्याच्या नवीन संधी मिळतील. प्रेमसंबंधातील व्यक्तींना हा आठवडा आनंदाचा असून आपल्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याच्या संधी मिळतील. विवाहित जोडप्यांनी एकत्र प्रवास करण्याची योजना आखणे आवश्यक आहे, त्यामुळे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. कुटुंबातील वातावरण सुखदायक असणार असून मुलांच्या शिक्षणाची योग्य काळजी घ्या. त्याबाबत योग्य ते नियोजन आपल्या जोडीदारासोबत बसून करा. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा उत्तम असणार असून अतिश्रमामुळे मात्र थकवा येणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. डोळ्यांचे आणि रक्तदाबाचा त्रास असलेल्या व्यक्तींनी विशेष काळजी घ्या. नियमित व्यायाम करा आणि संतुलित आहार ठेवा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे केशरी व सोनेरी, शुभवार आहे रविवार व मंगळवार.
व सिंह राशीसाठी या आठवड्याचा उपाय, रोज सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करा आणि ओम आदित्याय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करा. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी कामकाज, कुटुंब व नातेसंबंध या सर्व अंगांनी हा आठवडा महत्त्वाचा ठरणार असून शिस्तबद्ध व व्यवहारकुशल स्वभावामुळे तुम्हाला या आठवड्यात यशकीर्ती, संपदा मिळणार आहे. परंतु अतिपरिपूर्णतेची वृत्ती इतरांना त्रासदायक ठरू शकते, त्यामुळे जपून वागा. नोकरी करणाऱ्यांना ह्या आठवड्यात वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. कामकाजात काटेकोरपणा व शिस्त ह्यामुळे तुमची प्रतिमा सुधारणार आहे. नवीन जबाबदारी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी हा आठवडा संधीचा असून भागीदारांशी सलोखा राहील याबाबत योग्य तो विचार करा. आठवड्याच्या उत्तरार्धात नवीन ग्राहक मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून नवीन स्रोतामधून उत्पन्न मिळेल. खर्चाचे प्रमाण नियंत्रणात राहील. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य असून लाँग टर्म गुंतवणूक करा. जमीन जुमल्याशी संबंधित व्यवहार या आठवड्यात तुम्हाला फायदेशीर ठरतील. नोकरी करणाऱ्यांना बोनस किंवा अतिरिक्त उत्पन्न ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधातील व्यक्तींना हा आठवडा हर्षोल्लासाचा असणार असून आपल्या जोडीदारासोबत संवाद वाढवाल. एकत्र भविष्याची योजना आखाल. विवाहित जोडप्यांसाठी थोडेसे मतभेद संभवतात, पण आठवड्याच्या शेवटी तुमचे नाते अधिक चांगले होईल. कुटुंबातील वातावरण सौहार्दपूर्ण राहील. एखाद्या धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमात तुम्ही सहभागी होऊ शकता. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात लहान सहान त्रास उद्भवू शकतात. पचनासंबंधी त्रास, ॲलर्जी किंवा स्नायूंमध्ये ताणामुळे त्रास होऊ शकतो. अतिविचार करणे टाळा. हलका आहार घ्या व ध्यान व प्राणायाम ह्याचा योग्य विनियोग करा. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा व निळा, शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कन्या राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारच्या दिवशी मुलांना पिवळी फळे दान द्या व बुधग्रहासाठी ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा रोज 108 वेळा जप करा. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संधी व आव्हानांचा संगम घेऊन येणार आहे. तुमचे आकर्षक व्यक्तिमत्व, समतोल विचारसरणी आणि राजनैतिक कौशल्य या काळात विशेष ठरणार आहे. मात्र कामाच्या ठिकाणी व वैयक्तिक जीवनात निर्णय घेताना संभ्रम निर्माण होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा नवीन संधी आणि नवीन जबाबदाऱ्या घेऊन येणार आहे. सहकाऱ्यांशी संवाद साधताना संयम ठेवा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर समाधानी राहतील, पण थोडा दबाव वाढू शकतो. व्यावसायिकांसाठी हा काळ नवीन करार, भागीदारी आणि परदेशाशी संपर्क प्रस्थापित करण्यासाठी अनुकूल असा ठरणार आहे. मात्र व्यवहार करताना कायदेशीर बाबींवर विशेष लक्ष द्या. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना हा आठवडा स्थिर असणार असून उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. गुंतवणुकीतून नफा मिळेल, मात्र अनावश्यक खर्च करणे टाळा. <clears throat> घरात एखादी नवीन वस्तू खरेदी करण्याची इच्छा होईल. कर्ज घेण्याची वेळ आली तर नीट नियोजन करूनच योग्य पावले उचला. प्रेमसंबंधातील व्यक्तींना आनंदाचे क्षण लाभतील. आपल्या जोडीदारासोबत गोड बोलणे व संवाद वाढवणे आवश्यक आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा एकमेकांच्या गरजा ओळखण्याचा आहे. मुलांच्या प्रगतीमुळे समाधान मिळेल. कुटुंबात काही जणांशी विचार भिन्नता उद्भवू शकते, पण आठवड्याच्या शेवटी सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण होईल. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा थोडा हलका असून थकवा, निद्रानाश व पचनासंदर्भात त्रास या आठवड्यात तुम्हाला होऊ शकतात. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान व योग उपयुक्त ठरेल. त्वचेच्या समस्या निर्माण होऊ शकतात, त्यामुळे भरपूर पाणी प्या. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा, शुभवार आहे सोमवार व शुक्रवार. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवीला पांढरी मिठाई अर्पण करा आणि शक्य असल्यास ती मुलींना वाटा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आठवडा चढउताराचा असणार असून तुमचा दृढनिश्चय आणि गुप्त सामर्थ्यामुळे आव्हानांवर मात करता येईल. मात्र नकारात्मक विचारांपासून दूर राहा, ते आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्यांना ह्या आठवड्यात कामाच्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. वरिष्ठांच्या अपेक्षा तुमच्याकडून वाढणार आहेत, त्यामुळे अधिक कष्ट घेऊन त्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्ही सहज पेलवू शकाल. नवीन प्रकल्पामध्ये सहभाग होईल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा सावधगिरीचा असणार असून भागीदारांशी वादविवाद होणार नाहीत याकरिता स्वतःवर संयम ठेवा. कुठलाही अपशब्द त्यांच्याबद्दल बोलू नका. मोठा व्यवहार करताना कागदपत्रांची नीट तपासणी करा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा वृश्चिक राशीच्या जातकांना थोडा अस्थिर असणार असून खर्चाचे प्रमाण वाढणार आहे. विशेषतः वैद्यकीय खर्च किंवा घरगुती दुरुस्तीवर पैसे जाऊ शकतात. मात्र आठवड्याच्या उत्तरार्धात एखादा अनपेक्षित लाभ मिळू शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य नाही, तेव्हा कुठल्याही प्रकारची गुंतवणूक ह्या आठवड्यात टाळलेली बरी. प्रेमसंबंधातील व्यक्तींना ह्या आठवड्यात संयम ठेवणं आवश्यक असून लहानशा गोष्टीवरून देखील वाद विकोपाला जाऊ शकतो, तेव्हा शक्यतो संवाद साधा आणि वादविवाद टाळा. आपल्या जोडीदारावर कुठल्याही प्रकारची शंका घेऊ नका. विवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा थोडा आव्हानांचा असणार असून कुटुंबात एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण होईल. तथापि आठवड्याच्या शेवटी घरात आनंददायी प्रसंग घडू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही सतर्क राहा. रक्तदाब, पित्त किंवा हृदयाशी संबंधित त्रास वाढणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. अतिश्रम टाळा. मानसिक तणाव कमी करण्यासाठी नियमित ध्यानधारणा करा. वृश्चिक राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे गडद लाल व काळा, शुभवार आहे मंगळवार व शनिवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी श्री हनुमानजींना एक चिमटीभर शेंदूर व एक वाटी तेल अर्पण करा.
आणि ओम हनुमते नमः या मंत्राचा येत्या शनिवारी 108 वेळेला जप करा. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा सकारात्मक बदल घडवणारा असून तुमच्या उत्साही व आशावादी स्वभावामुळे अनेक अडचणींवर तुम्ही मात करू शकाल. नवीन प्रवास, नवीन संपर्क, नवे अनुभव या आठवड्यात महत्त्वाचे ठरतील. नोकरी करणाऱ्यांना ह्या आठवड्यात परदेशी संपर्कातून काम मिळू शकते. वरिष्ठ तुमच्या कल्पनांना मान्यता देतील. एखाद्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा विस्ताराचा असून नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. प्रवासातून लाभ होईल. आर्थिकदृष्ट्या आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. गुंतवणुकीतून नफा मिळेल, मात्र अनावश्यक खर्च टाळा. घरात नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदीची शक्यता ह्या आठवड्यात आहे. प्रेम व नातेसंबंधांमध्ये तुम्हाला आनंदाचे क्षण मिळतील. आपल्या जोडीदारासोबत भविष्याबाबत चर्चा कराल. विवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा सौहार्दपूर्ण असणार असून कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नातेवाईकांसाठी भेटीगाठी होतील. मुलांच्या प्रगतीमुळे समाधान मिळेल. आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना लहान सहान सर्दी खोकला वगळता कुठलाही मोठा त्रास या आठवड्यात होणार नाही, तरीही स्वतःची काळजी नक्की घ्या. प्रवासात आहार व पाण्याची विशेषतः काळजी घ्या. मानसिक आनंद मिळाल्याने ह्या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहणार आहे. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे केशरी व पिवळा, शुभवार आहे रविवार व गुरुवार. धनुराशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी पिवळ्या वस्त्रातील हळद व हरभरा डाळ मंदिरात दान करा आणि ओम गुरवे नमः या मंत्राचा जप करा. मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी हा आठवडा जबाबदारी, परिश्रम आणि नियोजनाचा ठरणार असून कामकाजात शिस्त आणि सातत्य असेल तर तुम्ही मोठे यश मिळवू शकाल. वैयक्तिक जीवनात काहीशी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण संयम ठेवल्यास ती दूर होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा कष्टाचा असून वरिष्ठांचा विश्वास जिंकण्यासाठी अधिक मेहनत घेणे गरजेचे आहे. सहकाऱ्यांशी वाद टाळा व संवाद साधा. काहींना नोकरीबाबत प्रवास करावा लागू शकतो. व्यावसायिकांसाठी हा आठवडा थोडा आव्हानाचा असणार असून भागीदारांशी मतभेद टाळावेत. नवीन करार करताना योग्य वेळ घ्या. आठवड्याच्या उत्तरार्धात परिस्थितीत चांगली सुधारणा होईल. आर्थिकदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना हा आठवडा सरासरी असणार असून उत्पन्न मिळेल, पण खर्चही वाढणार आहेत. वैद्यकीय खर्च, घरगुती कामे आणि प्रवासावर पैसे खर्च होतील. गुंतवणुकीच्या बाबतीत कुठलीही घाई करू नका. कर्ज घेण्याची वेळ आली तर योग्य निर्णय घ्या आणि योग्य चौकशी करूनच त्याप्रमाणे नियोजन करा. प्रेमसंबंधात तणाव निर्माण होऊ शकतो. आपल्या जोडीदारावर अविश्वास दाखवू नका. विवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा सरासरी असणार असून कुटुंबात वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन घ्या. भावंडांची गैरसमज होऊ नये म्हणून संवाद साधा. आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही सतर्क राहा. पाठदुखी, सांधेदुखी किंवा पचनाचे त्रास मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात त्रासदायक ठरू शकतात. नियमित व्यायाम व शिस्तबद्ध आहार यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची तीव्रता कमी करू शकाल. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान करा.
आणि प्राणायाम व योगाचा जरूर अवलंब करा. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 8, शुभ रंग आहे निळा व काळा, शुभवार आहे बुधवार व शनिवार. व मकर राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शनिवारी पिंपळाच्या झाडाला तेलाचा दिवा लावा व ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा रोज 21 वेळेला जप करा. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात विचारमंथन, नवीन संधी आणि सामाजिक सहभाग यांचा वरचेवर उपयोग होणार आहे. कल्पकता, संशोधन आणि नवनिर्मिती यात प्रगती होईल. मात्र अधीरपणा व अनावश्यक वाद टाळा, म्हणजे संयम ठेवा आणि संवाद साधा. नोकरी करणाऱ्यांसाठी या आठवड्यात नवीन कल्पना मांडण्याची संधी मिळेल. वरिष्ठ तुमच्या कौशल्याची दखल घेतील. एखादा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अधिक कष्ट घ्यावे लागतील. व्यावसायिकांसाठी आठवडा प्रगतीचा ठरणार असून तंत्रज्ञानाशी संबंधित कामातून तुम्हाला या आठवड्यात विशेष लाभ मिळेल. विशेषतः परदेशी संपर्कातून नवे करार होऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा कुंभ राशीच्या जातकांना सकारात्मक असणार असून नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. जुने अडकलेले पैसे ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे, मात्र त्याकरिता तगादा लावणं गरजेचं आहे. गुंतवणुकीतून नफा मिळेल, मात्र खर्चाचे प्रमाण वाढेल. लक्झरी वस्तूंवर खर्च होण्याची शक्यता आहे. प्रेम व नातेसंबंधामध्ये तुम्हाला आनंद मिळणार असून जोडीदारासोबत वेळ घालवण्याच्या नवीन संधी मिळतील. विवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा सौहार्दपूर्ण असणार असून कुटुंबात एखादा धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम होऊ शकतो. मित्र व नातेवाईकांची भेट होईल. आरोग्यदृष्ट्या हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार असून थोडासा सर्दी, खोकला किंवा थकव्यासंदर्भात त्रास जाणवेल. प्रवासात आरोग्याची विशेष काळजी घ्या. मानसिक ताजेतवानेपणा टिकवण्यासाठी योगाभ्यास व ध्यान उपयुक्त ठरेल. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4, शुभ रंग आहे निळा व जांभळा, शुभवार आहे गुरुवार व शनिवार. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी गाईला हिरवा चारा द्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज 21 वेळेला जप करा. Meen Rashi. मीन राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्यामध्ये कल्पनाशक्ती, अध्यात्म आणि भावनात्मक समाधान तुम्हाला मिळणार आहे. नवे विचार, स्वप्न आणि योजनांना चालना मिळेल. कामकाज आणि नातेसंबंध या दोन्ही ठिकाणी सकारात्मक घडामोडी घडतील. नोकरी करणाऱ्यांना या आठवड्यात वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. तुमच्या कल्पनांना मान्यता मिळेल. काहींना नवीन जबाबदारी मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा फायदेशीर ठरणार असून नवीन करार, नवीन ग्राहक मिळतील. कला, मीडिया, अध्यात्म आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित व्यक्तींना विशेष प्रगतीपथावर हा आठवडा नेऊन ठेवणारा आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा Meen राशीच्या जातकांना सकारात्मक असणार असून गुंतवणुकीतून नफा मिळेल. घरात नवीन वस्तू खरेदी कराल. प्रवासावर खर्च होईल. कर्ज फेडण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात आर्थिक स्थितीत उत्तम सुधारणा होणार आहे.
प्रेमसंबंधामध्ये हा आठवडा उत्तम गोडवा निर्माण करणारा असून आपल्या जोडीदारासोबत अनेक आनंदाचे क्षण या आठवड्यात तुम्ही घालवाल. विवाहित जोडप्यांसाठी हा काळ समजूतदारपणाचा आहे. कुटुंबात एखादा धार्मिक प्रसंग किंवा स्नेह मेळावा होऊ शकतो. घरात सौहार्दपूर्ण वातावरण राहील. आरोग्य देखील चांगले राहील. थोडेसे पचनाचे त्रास किंवा डोकेदुखी होऊ शकते. मानसिक समाधान मिळाल्याने ताजेतवानेपणा जाणवेल. योग, ध्यान आणि प्राणायामाचा योग्य अवलंब करा. Meen राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे निळा व पांढरा, शुभवार आहे सोमवार व गुरुवार. व Meen राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी विष्णू मंदिरात जाऊन विष्णू भगवंताचे दर्शन घ्या आणि ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा तिथे बसून 108 वेळेला जप करा. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 21 te 27 sept ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशिभविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला आपोआप मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.